नमस्कार, मी आकाश चौधरी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा देऊलमरी. महावाचन अभियान अंतर्गत मी अनेक पुस्तके वाचलो. त्यापैकी शिवाजी महाराज हे एक पुस्तक आहे, याविषयी सांगणार आहोत. आदिलशाही आणि निजामशाही यांची आपसात नेहमी युद्ध होत असे. त्यामुळे त्यांना नेहमी शूर, शिक्षित, पराक्रमी, लढवय्ये मराठा सरदार असे पुरवित असत. त्यामध्ये सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मोगलचे घोरपडे आणि वेरूळचे प्रसिद्ध शूर भोसले देखील सामील होते. मालोजी भोसले यांचे पुत्र शहाजींच्या लग्न सिंदखेडचे लखुजी जाधवांची मुलगी जिजाबाई यांच्याशी झाले. तो सोनेरी दिवस उगवला. फाल्गुन शुद्ध शके 1551, 19 फेब्रुवारी 1630 या मंगलमय दिवशी जिजाबाईंनी एका बाळाला जन्म दिले. त्या बाळाचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. आयुष्य स्थिर असल्यामुळे पहिल्या 6 वर्षांत जिजाबाईंनी शिवाजीचा लक्षपूर्वक सांभाळ केला. पुण्याची जहागीर शिवाजीला मिळाली होती. 1645 साली शिवाजी आणि त्यांचे मावळे रायरेश्वराच्या मंदिरात हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. अशा प्रकारे शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे स्वराज्याची सुरुवात केली.
धन्यवाद.
धन्यवाद.